तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पीक विम्याचे पैसे एका महिन्यात मिळणार. एकतीस ऑगस्टपर्यंत सर्व रक्कम अदा करण्याचे कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिले लेखी आश्वासन. जमिनीला डिजिटल ओळख क्रमांक, पंतप्रधान नरेंद्र मोदी. आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ज्ञ परिषदेचे उद्घाटन. छोटे शेतकरी मोठी शक्ती. शेतकऱ्यांनो, खरेदीदार नव्हे तर बीज विक्रेते व्हा, मालामाल बना. पारंपरिक पिकांना बगल देत काळानुरूप प्रयोगशील शेतीची गरज. नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मिळणार पाचशे शहाण्णव कोटी. मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांची माहिती. अवकाळीग्रस्तांना मदतीचा हात. तीन लाख क्विंटल कापूस खरेदीवर मार्केटचा काटा बंद. सेलू तालुका खाजगी बाजार समितीची सव्वा दोन लाख खरेदी. कांद्यावरील निर्यात निर्बंधाने उत्पादकांच्या डोळ्यात पाणी. जागतिक बाजारात देशाची पिछेहाट. केळी पीक विम्यापासून साडेसहा हजार शेतकरी वंचित. ऑनलाईन बैठकीत कृषी मंत्री मुंडेंचे विमा कंपनीला पैसे देण्याचे आवाहन. विहीर, मोटर पंप, वीज जोडणी अडीच लाख रुपयांपर्यंत अनुदान. शेतकऱ्यांनो अर्ज केला का? शासन योजना, शेकडो जणांना मिळाला लाभ. राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार अवकाळी आणि अतिवृष्टीची मदत, सरकारने दिले मंजुरी. मायबाप सरकार, शेतकऱ्यांकडेही लक्ष द्या. ठिबकचे कोट्यवधी लटकले. भूम तालुक्यातील नऊशे एकतीस शेतकऱ्यांना वर्षभरापासून प्रतीक्षा. अवकाळीचे चंद्रपूर जिल्ह्याला मिळणार अकरा कोटी ऐंशी लाख एकोणीस हजार. आठ हजार नऊशे सव्वीस शेतकरी लाभार्थी. सात हजार हेक्टर क्षेत्राचे झाले होते नुकसान. दोन हजार बावीस तेवीसच्या नुकसानीचे पैसे नाही तर यंदाचे मिळणार कधी? जिल्हा परिषद सदस्यांचा संतप्त सवाल. नुकसानग्रस्त गावे सर्वेतून वगळली. हिवरगावला टोमॅटोची दीड हजार क्विंटल आवक. उपबाजारात लिलाव सुरू. सरासरी चारशे पन्नास रुपये प्रति कॅरेट भाव. सोयाबीनवर वाणी व अळीचा प्रादुर्भाव, उत्पादनात घट होण्याची शक्यता, शेतकऱ्यांची चिंता वाढली. पोस्टाच्या वॉटरप्रूफ लिफाफ्यातून पोहोचणार राखी. टपाल विभागात विक्रीला सुरुवात, बहिणींना दिलासा. भंडारा कार्यालयात वॉटरप्रूफ लिफाफे दाखल. सोयाबीनच्या दर घसरणीचा शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांना फटका. लाखो क्विंटल सोयाबीन वेअरहाऊस व घरामध्ये पडून. ऑफलाईन आणि ऑनलाईनचा घोळ मिटेना, शिधा वाटप ठप्पच. रेशन दुकानदार आंदोलनाच्या तयारीत. ऐन शेती हंगामात खताचा काळा बाजार. सिरोंचा तालुक्यात रासायनिक खतांचा प्रचंड तुटवडा. खताअभावी शेतकरी चिंताग्रस्त.
ज्येष्ठ नागरिकांनो, चला तीर्थदर्शनाला. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना एकतीस ऑगस्टपर्यंत करता येणार अर्ज. पंच्याहत्तर वर्षांवरील नागरिकांसाठी सहाय्यक. सेलूतील केळीची आखाती देशात गोडी, शेतकरी व्यापाऱ्यांना अच्छे दिन. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.